नमस्कार. आज सहा जून शिवराज्याभिषेक दिन, त्याविषयीची थोडीशी माहिती. रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केल्यावर अनेक संकटांना तोंड देत शिवराय मोठ्या शौर्याने व चातुर्याने लढले. स्वराज्याला सर्व राजे राजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून त्यांनी राज्याभिषेकाची योजना आखली. शिवरायांनी सोन्याचे सिंहासन तयार करून घेतले. त्याला मौल्यवान रत्ने जडवली. त्यावर शुभ्र छत्र बसविले. सर्वांना आमंत्रणे दिली. सर्वत्र कीर्ती पसरलेले, मूळचे पैठणचे पण काशीत स्थायिक झालेले काशीचे थोर पंडित गागाभट्ट यांना राज्याभिषेकाचे पौराहित्याचे काम दिले. महामंगल असा राज्याभिषेकाचा दिवस उजाडताच वाद्ये वाजू लागली. शुभमुहूर्तावर शिवराय सिंहासनावर बसले. थोर पंडित गागाभट्टांनी सोन्यामोत्यांच्या झालरीचे छत्र महाराजांच्या डोक्यावर धरले व मोठ्याने म्हणाले, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री शिवछत्रपती यांचा विजय असो. सर्वांनी जय जयकार केला. सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवरायांचा राज्याभिषेक झाला. त्या सालापासून महाराजांनी राज्याभिषेक हा शक सुरू केला. शिवाजी महाराज शककर्ते राजे झाले. छत्रपती शिवाजी महाराज की जय.